नवी मुंबई विमानतळाला आता जूनमधील मुहूर्त. कामाची पाहणी केल्यानंतर गौतम_अदानी यांची घोषणा. आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाचे उद्घाटन जून महिन्यात होईल, असे अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम_अदानी यांनी रविवारी जाहीर केले. विमानतळाला भेट देऊन त्यांनी सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे N M I A काम वेगात सुरू असल्याबाबत अदानी यांनी समाधान व्यक्त केले. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी सतरा एप्रिलला विमानतळातून देशांतर्गत वाहतूक सुरू होईल अशी घोषणा पूर्वी केली होती. त्यानंतर आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एप्रिल अखेरचा मुहूर्त दिला होता. मात्र अदानी यांच्या रविवारच्या दौऱ्यानंतर आता विमानतळाचे उद्घाटन दोन महिने लांबणीवर गेल्याचे मानले जात आहे. अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम_अदानी यांनी रविवारी नवी मुंबई विमानतळाची पाहणी केली.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.